नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
तासगाव तालुक्यातील सावळज येथे डफळापूर अर्बन को- ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड डफळापूर शाखा सावळजचा शुभारंभ सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तासगाव सौ रंजना बारहाते यांच्या शुभ हस्ते तसेच सहाय्यक निबंधक सहकारी संस्था जत माननीय अमोल डफळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी मान्यवर C A Sheetal Shankargouda, certified auditor Santosh Patil, निमंत्रक chairman Prasad Gurav, vice chairman Mahesh Gawade, संचालक प्रशांत पाटील, ॲडव्होकेट सचिन हांडे, सुनील गडदे, बसवराज येळगार, किरण संकपाळ, संचालिका अमृता गुरव, सर्व कर्मचारी, स्टॉफ, पिग्मी एजंट तसेच डफळापूर व सावळज येथील मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते.
आज आपण डफळापूर अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी जतच्या पाचव्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगात एकत्रित आलेलो आहे. मागच्या वर्षभरात तासगाव तालुक्यातली ही दुसरी पतसं दुसरी शाखा आहे आणि शाखेचं जे कामकाज अतिशय उत्कृष्टपणे सुरू आहे. त्यांचे कर्ज वाटप आणि ठेवी गोळा करणं आणि पिग्मी एजंट आणि प्रत्येक छोट्या छोट्या ज्या काही कन्सेप्ट आहेत त्याचं चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचं जे नियोजन आहे ते अतिशय उत्कृष्ट आहे. त्यांनी इथून पुढे अशीच घोडदौड सुरू ठेवावी यासाठी मी त्यांना मनापासून शुभेच्छा देते.
आज डफळापूर अर्बन क्रेडिट सोसायटीची पाचवी शाखा सावळज या ठिकाणी आज या शाखेचं उद्घाटन झालं. अनेक मान्यवर मंडळी या सहकारामध्ये काम करणारी सग सर्व मान्यवर मंडळी या परिसरातली या कार्यक्रमासाठी उपस्थित होती. गेल्या वर्षभरामध्ये एक तालुक्याचा सहाय्यक निबंधक म्हणून मी काम पाहतोय, तर या डफळापूर अर्बन क्रेडिट सोसायटीचं काम अगदी सहकारात एक वाखाणण्याजोगीच संस्था आहे. खूप चांगल्या पद्धतीचं त्यांचं काम चालू आहे. एका वर्षामध्ये ह्या संस्थेने एवढं एवढी प्रगती केली. आज पाचवी शाखा या ठिकाणी आपण त्याचं उद्घाटन करतोय. आज जवळजवळ वीस कोटीच्या आसपास या संस्थेच्या ठेवी गेल्यात. भविष्यातही अनेक ठिकाणी या संस्थेचं जाळं नक्की पसरेल आणि भविष्यातसुद्धा ही संस्था शंभर कोटीच्या वर जाईल यात काही शंका नाही. एक सहकारामध्ये उत्कृष्ट आणि चांगलं आणि अत्यंत पारदर्शक काम या संस्थेकडनं पार पाडलं जातं आहे. भविष्यात ही संस्था अशाच पद्धतीने नावारूपाला येईल. मी आज या शा संस्थेच्या पाचव्या शाखेचं या ठिकाणी उद्घाटन झालं त्याबद्दल मी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ आणि सर्व सभासद यांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि पुढील या संस्थेच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. Thank you.
डफळापूर अर्बन बँकेच्या पाचव्या शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं सावळज येथे आज या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यास योग आला. पहिल्यांदा मनापासून शुभेच्छा देतो. बँकिंग क्षेत्रातील सर्व सुविधा एकाच छताखाली देण्याचं काम या बँकेच्या माध्यमातून होतं आहे. सोनं तारण असेल, वाहन कर्ज असेल, व्यवसाय कर्ज असेल, तत्पर सेवा या डफळापूर अर्बन बँकेच्या माध्यमातून ग्राहकांच्यापर्यंत पोहोचते. या पुढच्या काळामध्ये अशा शाखेचं उद्घाटन जिल्ह्यातील प्रत्येक विभागात व्हावं ह्याच शुभेच्छा मनापासून देतो. धन्यवाद.